उसाचं प्रसारित नवीन वाण, लागवड, तंत्रज्ञान या विषयावर कृषीतज्ञ डॉक्टर दत्तात्रय थोरवे यांचं, तर ठिबक सिंचनाचा वापर काळाची गरज या विषयावर डॉक्टर अरुण देशमुख यांचं आज व्याख्यान झालं. या दोन्ही कृषी तज्ज्ञांनी जमिनीचा पोत कायम ठेवत पीक उत्पादन वाढीसंबंधी शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं.
भीमा कृषी प्रदर्शनातील कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं म्हणजे शेती आणि शेतकऱ्यांसाठी एक अभ्यासपूर्ण पर्वणी असते. आज सातारा जिल्ह्यातील पाडेगाव इथल्या मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्रातील ऊस पीक संशोधक डॉक्टर दत्तात्रय थोरवे यांचं ऊसाचं प्रसारित नवीन वाण आणि लागवड तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन झालं. गेली 90 वर्ष पाडेगावचं ऊस संशोधन केंद्र कार्यरत असून आजवर या केंद्रानं ऊसाची 16 वाण विकसित केली आहेत. त्यामध्ये कोईमतूर 86032 उर्फ निरा, फुले 265 10001, तर गुळासाठी 9057 ही ऊसाची वाण शेतकऱ्यांसाठी वरदान आहेत. ऊसाच्या शाश्वत शेतीसाठी माती संवर्धन होणं आवश्यक आहे, असंही थोरवे यांनी नमूद केलं. सध्या सर्व साखर कारखान्यांची गाळप क्षमता वाढत असून ऊसाला प्राधान्य देणं गरजेचं आहे. शिवाय गुळासाठी आणखी एक चांगलं वाण विकसित होणं गरजेचं असल्याचंही डॉक्टर थोरवे यांनी सांगितलं. दर 3 वर्षांनी ऊसाचं वाण बदलणं गरजेचं असल्याचं मत डॉक्टर थोरवे यांनी मांडलं. व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प पुण्यातील नेराफिम प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रमुख डॉक्टर अरुण देशमुख यांनी गुंफलं. ठिबक सिंचनाचा वापर काळाची गरज हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. पिकांना पाणी देण्याची पारंपरिक पद्धत बदलून ठिबक सिंचनाचा वापर करणं गरजेचं असल्याचं मत डॉक्टर देशमुख यांनी व्यक्त केलं. पाण्याच्या बेसुमार वापराचा फटका केवळ पिकांनाच नव्हे तर शेतजमिनीला सुद्धा बसतो. त्यातून शेतजमिनीमध्ये क्षारफुटीचं प्रमाण वाढलंय, याकडे डॉक्टर अरुण देशमुख यांनी लक्ष वेधलं. ठिबक सिंचन हे केवळ पाण्याचं नव्हे तर पीक उत्पादन वाढीचं तंत्रज्ञान आहे. जमिनीच्या तळाशी म्हणजेच पिकांच्या मुळाशी ओलावा असेल तरच भरघोस पिकं येतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांना आवश्यक असेल एवढंच पाणी पाजावं असं आवाहन डॉक्टर अरुण देशमुख यांनी केलं. या दोन्ही वक्त्यांचं स्वागत खासदार dhananjay mahadik यांनी केलं. यावेळी डॉक्टर JP Patil, इस्कॉनचे प्रमुख केशव प्रभू यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.